आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे माजी आमदार ॲडव्होकेट अनिलकुमार आहेर यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव तहसीलदार यांना शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मित्रपक्षांनी देखील सहभाग नोंदविला. देशात कुणीही उपाशी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, वारा, पाऊस, थंडी याचा विचार न करता, न थकता शेतकरी रात्रंदिवस शेतात काबड कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबविल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगेल तरच देश जगेल, असा हा शेतकरी राजा सद्यस्थितीत निसर्गाच्या आसमानी व सुलतानी अशा दुहेरी संकटास सामोरे जात आहे व शेती करत असतो. परंतु या केंद्र व राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्यानं शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केलेली नाही. पीक विम्याच्या नावाखाली देखील शेतकरी वर्गाची फसवणूक करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. राज्यभरातील चाळीस तालुक्यात गंभीर व मध्यम स्वरूपाच्या दुष्काळ घोषित करण्यात आला, परंतु प्रत्यक्षात राज्यातील दुष्काळाची वास्तव परिस्थिती व अतिशय गंभीर दुष्काळ असलेल्या तालुक्यांना दुष्काळग्रस्त जाहीर यादीतून वगळण्यात आलं व त्यानंतर तात्पुरती मलमपट्टी म्हणून दुष्काळ सदृश म्हणून घोषित करण्यात आलं. परंतु एन डी आर एफ निकषाप्रमाणे दुष्काळ सदृश तालुक्यांना मदत मिळाली नाही. हे सरकार फक्त घोषणा करून शेतकरी वर्गाची फसवणूक करीत आहे. हे केंद्र व राज्य सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारचा आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध म्हणून आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. शासनानं याची दखल न घेतल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपाचं करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी. यावेळी नांदगाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हरेश्वर सुर्वे, मार्केटचे संचालक दर्शन अनिलकुमार आहेर, उदय आप्पा पवार, डॉक्टर शरद आहेर, उदय पाटील, माजी सभापती राजेंद्र आहेर, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक डॉक्टर पुंजाराम आहेर, विलास सरोवर, आरिफ मंसुरी, अरुण निकम, सोमनाथ पवार, अनिल सरोदे, राजेंद्र चाकणकर, निरंजन आहेर, हितेंद्र पगार, रामचंद्र आहेर, डॉक्टर सागर भिलोरे, भगवान डांगे, भागवत भोवर, कैलास गायकवाड, धनंजय काळे, मोहन पवार, किशोर गडाख, सुनील पवार, महेश पाटील यांसह तालुक्यातील असंख्य शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे, शिवसेना उबाठा गट संघटक शिवाजी वाघ, अद्वय आबा हिरे मित्र मंडळातर्फे गणेश उर्फ विकी खैरनार, अखिल भारतीय बंजारा सेलचे चव्हाण, सखाराम मांगू आदींनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.